पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ इथं पदवी प्रथम वर्ष अभ्यासक्रमांसाठी थेट प्रवेश देण्यात येत आहे. याचं उद्घाटन कुलगुरूंच्या हस्ते करण्यात आलं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये BSc BCom पदवी प्रथम वर्ष अभ्यासक्रमांसाठी विद्यार्थ्यांना थेट प्रवेश देण्याची प्रक्रिया सुरू असून यासाठी प्रवेश प्रक्रिया कार्यालयाचं उद्घाटन कुलगुरू प्रकाश महानवर यांच्या हस्ते झालं. विद्यापीठातील रसायनशास्त्र संकुलामध्ये पदवी प्रथम वर्ष प्रवेशासाठी कार्यालय सुरू करण्यात आलंय. यंदाच्या वर्षापासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये BSc BCom पदवीचे अभ्यासक्रम सुरू करण्यात आले आहेत. त्यासाठी प्रवेश प्रक्रिया कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी प्रकुलगुरू लक्ष्मीकांत दामा, व्यवस्थापन परिषदेत सदस्य सचिन गायकवाड, रसायनशास्त्र संकुलाच्या संचालिका doctor Anjana Lavan, doctor Vikas Ghute, doctor RS Mente, doctor Gautam Kale, doctor Vinayak Dhulap, पदवी अभ्यासक्रमाचे समन्वयक doctor Dhaval Kulkarni, doctor Anil Ghanwat, doctor Prabhakar Kolekar, doctor Sadanand Shrungare, doctor Mukund Mali आदींची उपस्थिती होती.